Hello, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत कांद्याच्या पातीची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक कांद्याच्या पातीची जुडी घेतलेली आहे. तर आता त्याच्या मुळ्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर आपल्याला कांदा आणि त्याची पात असं दोन्ही मिळून बारीक चिरून घ्यायचं आहे. तर कांदासुद्धा त्यामध्ये टाकल्यामुळे भाजी खूप छान लागते. तर चिरलेली आता कांद्याची पात आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. आता धुवून झाल्यानंतर भाजीतलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे आणि भाजी एकदम कोरडी करून घ्यायची आहे. आता एका वाटीमध्ये मी 5 ते 6 चमचे मटकीची डाळ भिजत ठेवली होती. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मिरच्या घ्यायच्या आहेत. इथे मी 4 ते 5 मिरच्या वापरते. तर जर हिरव्या मिरच्या असतील काळ्या कलरच्या तर तुम्ही कमी वापरा, कारण त्या जास्त तिखट असतात. तर 4 ते 5 मी लसणाच्या कुड्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तुम्ही ठेचून घेऊ शकता लसूण किंवा मग तुम्हाला असे तुकडे केलेले आवडत असेल तर असाही वापरू शकता. त्यानंतर एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं. त्यामध्ये अर्धा चमचे जिरे टाकले. जिरे छान तडतडल्यानंतर त्यामध्ये लसूण आणि मिरचीचे तुकडे टाकले. काही सेकंद आपल्याला तेलामध्ये लसूण आणि मिरची छान परतून घ्यायचं आहेत. आता आपल्याला ही चिरलेली कांद्याची पात या तेलामध्ये टाकायची आहे व तेलामध्येच आपल्याला साधारणपणे 2 ते 3 मिनिटे छान परतून घ्यायची आहे कांद्याची पात. कांद्याची पात शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटातसुद्धा ही भाजी बनू शकते. आता भिजवलेली मटकीची डाळ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट यामध्ये टाकायचे आणि भाजी मस्त मिक्स करून घ्यायची. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Thank you.